निर्भीड निर्भीड न्यूज भाजपाचे उमेदवार डॉक्टर वैजापूर मध्ये आलेले आहेत काय वाटत कसं वातावरण सध्या वैजापूरमध्ये वैजापूर मध्ये शंभर टक्के दिनेश परदेशी आमचे आणि त्यांच्या बरोबरची सगळी त्यांची टीम नगरसेवकांची ही विजयी होईल मान्य देवेंद्रजींचा आशीर्वाद त्यांना आहे आणि नक्कीच या वैजापूरच्या विकासासाठी देवेंद्रजी त्यांच्या पाठीमागे उभे राहतील आणि या वैजापूर शहराच्या विकासासाठी नक्कीच परदेशी हो आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आमदार रमेश बोरणारे देखील डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या नावाला कायम विरोध करत होते त्यांचं म्हणणं होतं की या ठिकाणी भाजपाचे जे एकनिष्ठ लोक आहेत त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिली गेली पाहिजे होती जर दुसऱ्याला उमेदवारी दिली असती तर या ठिकाणी महायुती मी कायम ठेवली असते जर महायुती कायम ठेवायची होती तर त्यांनी त्यांच्या ते भावाचं नाव डिक्लेअर केलं नसतं थांबले असते था आमच्याशी युतीची बोलणी केली असती पण त्यांनी ते करायच्या अगोदरच त्यांच्या भावाचं नाव डिक्लेअर करून टाकलं आणि त्याला आमचा विरोध होता म्हणून आम्ही आमची उमेदवारी डिक्लेअर केली आणि आम्ही आज लढतोय आणि आम्हाला नक्की खात्री आहे की आमचे दिनेश परदेशी भारतीय जनता पार्टी आणि एन सी पी अजितदादा गटाची आमची जी युती आहे त्याच्यात आम्हाला यश नक्की प्राप्त हो आपण जर पाहिलं आगामी काळात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका देखील येत आहेत याच्यामध्ये काही महायुतीचा फॉर्मल ठरू शकतो असं तुमचा काय अंदाज आहे आम्ही नेहमीच महायुतीसाठी प्रयत्न करतो पण काही मंडळींना असं वाटते की महायुती केली तर पण लोकसभा आणि विधानसभेचा अनुभव बघता भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सगळे सक्रिय होते कामात होते म्हणूनच लोकसभा आणि विधानसभेमध्ये यश मिळालं ज्या ठिकाणी नाही मिळालं तिकडे यश येऊ नये शकलं त्या लोकांना म्हणून आमची नेहमी आग्रहाची मागणी की त्यांनी महायुती द्यावं पण महायुतीत तर आम्ही स्वबळावर पण तयार महायुतीतील झालेल्या कामांवरून सेवा झाल्याचं पाहायला मिळते पूर्णारे म्हणत आहे की सर्व कामे मीच केलेली आहे एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार हे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब अजितदादा पवार साहेब या तीन नेत्यांच्या नेतृत्वात आहे आणि तिन्ही नेते, नेते ज्यावेळेस एखाद्या गोष्टीला मान्यता देतात त्याच वेळेस त्या भागाचा विकास होतो आणि मान्य देवेंद्रजीने आपल्याला माहिती असेल मागच्या काळात पण ते मुख्यमंत्री असताना पण त्यांनी या वैजापूरसाठी अनेक योजना मंजूर केल्या आजही ते करतायत आणि ज्या काही सगळ्या आता सिंचनाच्या वगैरे योजना मंजूर होत आहेत ते मान्य देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखालीच होत आहेत आपण राजकारण होतंय मागील पंचवार्षिक मध्ये भाजपाच्या ताब्यात ही नगरपालिका होती याकडे कसं बघतो मध्ये होती त्यावेळेस नंतर अडीच वर्ष उभाट्याचं सरकार आलं आणि त्या काळात ज्या काही योजना मंजूर केल्यासारखं बंद झालं पण यापुढे सगळ्या योजना आम्ही पूर्णपणे राबवून त्या यशस्वी करू एवढं